नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पितृपक्ष विशेष अजिबात नरम न पडणारा म्हणजेच खूप वेळ कुरकुरीत राहणारा डाळ वडा आज आपण बनवणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता आता आपण recipe पाहूयात. तर पितृपक्ष म्हणलं तर खूप सारा स्वयंपाक बनवायचा असतो, तर अगदी कमीत कमी वेळात हा डाळ वडा कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर डाळवडा बनवण्यासाठी इथे मी ही एक वाटी चणा डाळ गरम पाण्यामध्ये चारच तास भिजत घातलेली होती. तुम्ही इथे बघू शकता एकदम छान अशी भिजली गेलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ही रात्रभरही भिजत घालू शकता. तर इथेही आपण तीन चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. एक वाटी चणा डाळीसाठी तीन चमचे उडीद डाळ हीही मी चार तास भिजत घातलेली होती. याला साधं पाणीही चालतं, अगदी पटकन भिजली जाते ही उडीद डाळ. यामध्ये गरम पाणी ॲड करायची अजिबात गरज नाही. तर सर्वात आधी इथे आपण हे मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण ही सर्वात आधी चणा डाळ ॲड करणार आहोत. तर डाळी ॲड करताना यामधलं सर्व पाणी हे निथळून घ्यायचं आहे. आता आपण ही चणा डाळ ॲड करूयात. यामध्ये चणा डाळ ॲड केल्यानंतर आता यामध्ये आपण जी तीन चमचे उडीद डाळ घेतलेली आहे भिजत घातलेली ती आपण यामध्ये ॲड करूयात. यामधलंही पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर आता डाळी ॲड केल्यानंतर यामध्ये आता आपण एक चमचा हे जिरे ॲड करूयात. पाव चमचा इथे मी हा ओवा घेतलेला आहे, तो आपण हातावर थोडासा क्रश करून ॲड करूयात. तर ओवा यासाठी ॲड करायचा आहे कारण हा डाळीचा पदार्थ आहे. डाळीचा पदार्थ किंवा बेसनाचा पदार्थ जर तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये ओवा हा जरूर ॲड करा. यामध्ये आता आपण सात ते आठ या लसणाच्या पाकळ्या ॲड करूयात. तीन ते चार काप आल्याचे. इथे या मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हातानेच तोडून घेऊयात. कमी तिखटवाल्या ज्या मिरच्या असतात तुम्ही या चार ते पाच ॲड करू शकता, ही पूर्णपणे तुमची चॉईस. तर आता यामध्ये आपण पाव चमचा ही हळद ॲड करूयात. याच स्टेजला आपल्याला चवीनुसार हे मीठही ॲड करायचं आहे. तर इथे मी ही कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, देठासकटच आहे. आता ही आपण यामध्ये ॲड करूयात. तर आता हे सर्व आपल्याला मिक्सरला मिक्सर हा चालू बंद चालू बंद करून जाडसरच याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अजिबात याची एकदम बारीक पेस्टही बनवून घ्यायची नाही आहे, कारण इथे आपल्याला हा वडा बनवायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. चणा डाळीचे अख्खे तुकडे किंवा आपण जी उडीद डाळ घेतलेली आहे तीही अख्खी राहिली तरीही चालेल, कारण ती खाताना दाताखाली आल्यावर खूपच छान लागते. हे असं वाटण आपल्याला वडा बनवण्यासाठी तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे मी हे सोबत तेलही गरम करायला ठेवलेलं होतं. तर वडा बनवण्यासाठी एक पोहे खायचा चमचा जो असतो तो घ्या, त्याने एकच चमचा हातावर त्याचं प्रमाण घ्यायचं आहे जे वड्याचं आपण मिश्रण केलेलं आहे. हे अशा प्रकारे एक चमचा घेऊन याचा आता आपण वडा बनवून घेऊयात. अगदी परफेक्ट बनतो हा वडा. हातावर अशा प्रकारे गोल गोळा करून हलक्या हाताने याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, असा हा डाळ वडा बनवायचा आहे आपल्याला. आता आपण हा तेलामध्ये सोडून देऊयात व सर्व पटपट वडे हे बनवून तेलामध्ये सोडून घेऊयात. तर वडे तळण्यासाठी सुरुवातीला तेल हे छान असं कडकडीत गरम करून घ्या. त्यानंतर मीडियम फ्लेम ठेवायचा आहे. मीडियम फ्लेम ठेवल्यानंतरच यामध्ये हे जे वडे आहेत हे आपण तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर वडे हे लगेचच उलटून घ्यायचे नाही आहेत. वडे छान असे एका बाजूने एकदम खरपूस एकदम छान असे तळले गेल्यानंतर हे जे वडे आहेत ते आपोआपच कढई सोडायला लागतात. तुम्ही ते बघू शकता व अगदी पटकन हे उलटले जातात. आता यातला आपण उलटून घेऊयात. फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी पटकन सहज उलटले जात आहेत, अजिबात कढईला तळाला चिकटलेले नाही आहेत. अगदी पटकन तळून हे तयार होतात चणा डाळीचे वडे. साधारण एक दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर उलटून पालटून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला ही स्टेप करायची आहे. दोन्ही साईडने एकदम छान असे खरपूस खमंग हे तळून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत, खूप वेळ कुरकुरीत राहण्यासाठी हे वडे मीडियम फ्लेमवरच तळून घ्या. त्यानंतर हाय फ्लेम करून हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचं तेल हे छान असं निथळलं जातं, अजिबात तेलकट होत नाहीत हे वडे. तर पितृपक्षाचा स्वयंपाक हा प्रत्येक घराघरात खूपच लवकर केला जातो, कारण आपल्याला नैवेद्य पण दाखवायचा असतो. तर तोपर्यंत हे जे चणा डाळीचे वडे असतात ते काही वेळेस नरम पडतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे माझ्या पद्धतीने ही ट्रिक वापरून हे चणा डाळीचे वडे एकदा करून बघा, खूप वेळ कुरकुरीत राहतात हे वडे. कलरही फार सुरेख आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण याची दुसरी बॅचही तळून घेऊयात. मीडियम फ्लेम ठेवलेला होता, मीडियम फ्लेमवरच हे वडे आपण तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. एक दोन मिनटं असेच ठेवायचे आहेत. वडे हे आपोआप कढई सोडायला लागतात, त्यानंतरच ते उलटून घ्यायचे आहेत. तर दोन ते तीन मिनटं छान असे दोन्ही साईडने एकदम खरपूस व खमंग तळून घेतल्यानंतर हाय फ्लेम ठेवायचा आहे. त्यानंतर हे वडे आपल्याला आता काढून घ्यायचे आहेत. अगदी कमी तेल शोषून घेतलेलं आहेत वड्यांनी, तुम्ही इथे बघू शकता एकदम खरपूस बनलेले आहेत हे चणा डाळीचे वडे. बाहेरूनच समजत असेल तुम्हाला किती कुरकुरीत झालेले असतील हे वडे. तर आज आपण पितृपक्ष विशेष अजिबात नरम न पडणारे म्हणजेच एकदम कुरकुरीत असे चणा डाळीचे वडे आज आपण बनवलेले आहेत. तुम्हाला पितृपक्ष विशेष आणखीन कोणती recipe हवी असेल जी अगदी झटकेपट बनेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. एकदम कुरकुरीत बनलेला आहे हा डाळ वडा, तुम्ही इथे बघू शकता.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरही फॉलो नक्की करा. तर माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.